घाटनांद्रा घाटात कुजलेल्या अवस्थेत सापडला लोहगाव येथील बेपत्ता व्यापाऱ्याचा मृतदेह. घाटनांद्रा प्रतिनिधी अमजद कुरेशी. कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील भुसार मालाचे व्यापारी अर्जुन गवळी वय वर्ष छत्तीस हे पंचवीस एप्रिल पासून लोहगाव येथून बेपत्ता होते. मंगळवार एकोणतीस एप्रिल रोजी त्यांच्या स्वतःच्या गाडीत घाटनांद्रा घाटात असलेल्या खोलदरीत गाडीसह कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. या एकाच दिवशी आणि एकाच ठिकाणी घडलेल्या दोन्ही घटनांमुळे घाटनांद्रा परिसरात खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की कन्नड तालुक्यातील लोहगाव येथील भुसार मालाचे व्यापारी अर्जुन महादू गवळी हे पंचवीस एप्रिल रोजी सकाळी चिचोली लिंबाजीच्या मार्केटमध्ये जाऊन येतो असं सांगून घरी जाऊन त्यांची हुंदाई कंपनीची असलेली व्हेन्यू गाडी क्रमांक एम एच वीस एच बी सहासष्ट अडुसष्ट ही गाडी घेऊन ते दुपारपर्यंत मार्केटमध्येच होते. मात्र नंतर ते गाडी घेऊन कुठं गेले हे समजलंच नाही. संध्याकाळ झाली तरी सुद्धा ते परत घरी आले नाही. त्यामुळे नातेवाईकांनी शोध घेतला असता त्यांचा तपास लागला नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांच्या भावानं पिशोर पोलीस स्टेशनला माहिती देऊनही त्यांचा तपास लागला नाही. मंगळवारी घाटनांद्रा घाटात सातशे फूट खोल दरीत गाडी पडलेली असल्याचं तेथील काही तरुणांनी पाहिले असता पाचशे ते सातशे फूट खोल दरीत दुरून पाहिल्यावर ती गाडी अर्जुन गवळी यांचीच असल्याचं समजले. यावरून सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला व पिशोर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिल्यावर दोन्ही पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. घाटनांद्रा येथील पाशा मिस्त्री गुड्डू पठाण, धोडराम घोडके, एजाज शेख, दीपक निकम, ग्रामपंचायत सदस्य सुनील निकम, खालिद देशमुख, इम्रान पठाण, मोहसिन मुल्ला व इतर तरुणांच्या मदतीनं खाली जाऊन कुजलेल्या अवस्थेत असलेलं प्रेत काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढण्यासाठी मदत केली. पालोद येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जागेवरती प्रेताची उत्तरीय तपासणी करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात दिले. सदरील गाडीचे दरवाजे बंद असल्यामुळे दरवाजे तोडून आत असलेलं प्रेत बाहेर काढण्यात आलं. यामुळे अर्जुन गवळी यांनी आत्महत्या केली की त्यांच्या गाडीला अपघात झाला हे मात्र समजू शकलं नाही. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी असा परिवार आहे. सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक लहुजी घोडे, अनंत जोशी, रंगराव बावस्कर करत आहेत. सेवा हक्क दिन साजरा करण्यात आला. पैठण प्रतिनिधी हारून शेख. सेवा हक्क कायदा दशकपूर्ती निमित्तानं राज्य शासनाच्या सूचनेनुसार माननीय जिल्हाधिकारी दिलीपजी स्वामी, छत्रपती संभाजीनगर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित सर, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, माननीय गट विकास अधिकारी श्रीमती मनोरमाजी गायकवाड यांच्या सूचनेनुसार ग्रुप ग्रामपंचायत डोणगाव इथं सेवा हक्क दिन साजरा करण्यात आला.
यावेळी उपस्थित सरपंच कुसुम देवीदास पवार, उपसरपंच ज्ञानेश्वर फकीरचंद भोजने, सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत अधिकारी बीबी गव्हाणे हे उपस्थित होते.
अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रुप ग्रामपंचायत डोणगावच्या वतीनं सेवा हमी कायदा, सेवा हक्क कायदाच्या अंतर्गत माननीय राज्य शासनाच्या व माननीय जिल्हा अधिकारी छत्रपती संभाजीनगर, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या सूचनेनुसार आज ग्रुप ग्रामपंचायत वतीनं आपल्या सरकार सेवा केंद्र, त्यानंतर एस के ऑपरेटरच्या वतीनं आपण एकशे एकोणावीस प्रमाणपत्र वितरित केलेले आहे ऑनलाईन. आणि ज्या काही ऑनलाईन सुविधा आहे त्या पूर्ण सुविधा ग्रामपंचायतीमार्फत आपण या ठिकाणी सर्व नागरिकांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सर्व ऑनलाईन सुविधा घेण्यासाठी ग्रामपंचायतला यायचं आहे आणि तुम्हाला सर्व ऑनलाईन सुविधा ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच, उपसरपंच, सामान्य ग्रामपंचायत सदस्य, आपल्या गावच्या तलाठी मॅडम यांच्या माध्यमातून सर्व ऑनलाईन सुविधा आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. धन्यवाद. या ठिकाणी.